ओम शांती. चार एप्रिल एकोणावीसशे चौऱ्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे संगमयुग हीच वेळ आहे श्रेष्ठ तकदीर बनवण्याची. आज बापदादा प्रत्येक ब्राह्मण श्रेष्ठ आत्म्याच्या जीवनाची जन्माची वेळ तकदीराची रेषा पाहत आहेत. जन्माची वेळ सगळ्यांचीच श्रेष्ठ आहे, कारण पुरुषोत्तम श्रेष्ठ युग आहे. श्रेष्ठ संगमयुगातच सगळ्यांचा श्रेष्ठ ब्राह्मण जन्म झाला. तकदीराची रेषा सगळ्या ब्राह्मणांची श्रेष्ठ आहे, कारण श्रेष्ठ बापाचे शिववंशी ब्रह्माकुमार वा कुमारी आहेत. म्हणजे श्रेष्ठ बाप, श्रेष्ठ जन्म, श्रेष्ठ वरसा, श्रेष्ठ कुटुंब, श्रेष्ठ खजाने. ही तकदीराची रेषा जन्मापासूनच सगळ्यांची श्रेष्ठ आहे. ही तकदीर सगळ्या मुलांना एका बापाद्वारा सारखी मिळालेली आहे. तरीही नंबरवार का? बेहदच्या तकदीरला जीवनाच्या कर्मामध्ये उतरवणे यामध्ये आपापल्या शक्तीप्रमाणे फरक पडतो. ब्राह्मण जीवन म्हणजे तकदीराला जीवनात आणणे, प्रत्येक कर्मात आणणे, प्रत्येक संकल्पाने, बोलणे, कर्माने तकदीरवानाला तकदीराचा अनुभव झाला पाहिजे. ब्राह्मण म्हणजे तकदीरवान आत्म्याचे डोळे, मस्तक, चेहऱ्यावरची मुस्कुराहट, प्रत्येक पावलात सगळ्यांना श्रेष्ठ तकदीराचा अनुभव करवला पाहिजे. याला म्हणतात तकदीरची तस्वीर बनवणे. तकदीराला अनुभवाच्या कलमने कर्माच्या कागदावर जीवनात आणणे.
तकदीरच्या तस्वीरची चित्ररेखा बनवणे. तस्वीर सगळेच बनवत आहेत, पण कोणाची तस्वीर संपन्न आहे आणि कोणाची तस्वीर कोणत्या तरी गोष्टीत कमी राहते. म्हणजे व्यवहारात, जीवनात आणण्याच्या वेळी मस्तक रेषा म्हणजे मनसा, डोळ्यातील रेषा म्हणजे रुहानी दृष्टी, चेहऱ्यावरील हसण्याची रेषा म्हणजे नेहमी सर्व प्राप्ती स्वरूप संतुष्ट आत्मा. संतुष्टता मुस्कुराहटची रेषा आहे. हातावरील रेषा म्हणजे श्रेष्ठ कर्माची रेषा. पायाची रेषा म्हणजे प्रत्येक पाऊल श्रीमतप्रमाणे चालण्याची शक्ती. याचप्रमाणे तकदीरची तस्वीर बनवण्यात कोणाचे कशात कोणाचे कशात फरक पडते. जसे स्थूल चित्रामध्येही कोणाला डोळे चांगले काढता येत नाहीत तर कोणाला पाय चांगले काढता येत नाही, कोणाला चेहऱ्यावरचं हसू काढता येत नाही, यामुळे फरक पडतो. जितके पूर्ण चित्र तेवढी त्याची किंमत जास्त. चित्र एकच पण काढण्यात फरक पडल्यामुळे एखाद्याला लाख रुपये मिळतात तर एखाद्याला शंभर. अशा प्रकारे ब्राह्मण आत्मा पण सर्व रेषांमध्ये संपूर्ण नसल्यामुळे, एक रेषा वा दोन रेषा संपूर्ण नसल्यामुळे नंबरवार बनतात. बापदादा म्हणतात, मी आज इथे वेगवेगळ्या तस्वीर पाहिल्या. प्रत्येक तस्वीरमध्ये मुख्य मस्तक आणि डोळे तस्वीरची किंमत वाढवतात. तसेच इथेही मनसावृत्तीची शक्ती आणि डोळ्यांची रुहानी दृष्टीची शक्ती याचेच महत्त्व जास्त आहे. हा तस्वीरचा आधार आहे. सगळे आपली आपली तस्वीर पहा. आपली तस्वीर किती संपन्न बनली आहे.
अशी तस्वीर आहे का की तकदीर बनवणारा दिसला पाहिजे? दाता एक आहे, सारखेच देतो, पण बनवणारे बनवताना नंबरवान होतात. कोणी अष्ट तर कोणी इष्ट बनतात, कोणी देव बनतात, कोणी देवांना पाहून आनंदित होणारे बनून जातात. बापदादा म्हणतात, साकार रूपात भेटण्यासाठी तर वेळ आणि संख्या बघावी लागते. अव्यक्त मिलनमध्ये वेळ आणि संख्या पाहण्याची गरज नाही. अव्यक्त मिलनचे अनुभवी बनले तर अव्यक्त मिलनचे विचित्र अनुभव नेहमी करत राहाल. बापदादा मुलांचे नेहमी आज्ञाकारी आहेत, म्हणून अव्यक्त असल्यावरही व्यक्तमध्ये यावे लागते. पण अव्यक्त बना. अव्यक्त बनल्यामुळेच बाबांच्या बरोबर निराकार बनून घरी जाता येईल. फरिश्ता स्वरूप नंतर निराकार बनून घरी जाऊ शक शकाल. संपन्न तस्वीर फरिश्ता आहे. बापदादा म्हणतात, मुलांना प्रेमाची भाषा आणि भावना समजते. मुलं मुरलीची भाषा जाणतात. पुराने बच्चे, जुने मुलं आहेत दाता, देणारे, आणि नवीन मुलं आहेत घेणारे. तर नवीन मुलांना संधी द्यावी लागेल. साकार मिलनमध्ये मर्यादा येतात. अव्यक्त मिलनमध्ये कोणतीच मर्यादा नाही. बापदादा म्हणतात, नेहमी बाबांची आठवण करून अमर भवचे वरदानी बनून प्रगती करत राहा. उमंग उत्साहामध्ये राहणाऱ्या सगळ्या मुलांना बापदादा स्वउन्नती आणि सेवेच्या उन्नतीसाठी मुबारक देत आहेत. बापदादा विचारतात, नेहमी स्वतःला बाप समान संपन्न आत्मा समजता का? जे संपन्न आहेत ते नेहमी प्रगत प्रगती करत राहतील. बाप सागर आहे, मुलं मास्टर सागर आहेत.
प्रत्येक गुण चेक करा. जसा बाबा ज्ञानाचा सागर आहे, तुम्ही मास्टर ज्ञानसागर आहात. बाबा प्रेमाचा सागर आहे, तर तुम्ही मास्टर प्रेमाचे सागर आहात. अशी समानता चेक करा. नेहमी याच आनंदात राहा की ज्याला सगळं जग शोधत आहे त्याने मला आपलं बनवलं. ओम शांती.